नमस्कार, सुप्रभात. आपण प्रकरण 2 गुरुप्रशंसा काल 139 ओव्यांपर्यंत आपण आलेलो आहोत. आता उर्वरित 4 ओव्या पाहू आणि त्यानंतर प्रकरण 3 सुरू करू. 140 ओवी आहे. दृष्टी मागे फिरवूनी जरी मुखसौंदर्य पाहता येई, तरी का लागती सायास आयास दर्पण धांडोळणी. जर आपणाला आपलं मुख पाहायचं असेल तर आपली दृष्टी म्हणजे आपलं मुख आरशासमोर आणावंच लागतं. जर दृष्टी मागे करून म्हणजे आरशासमोर उभं न राहता किंवा दुसऱ्या कुठल्याही एखाद्या गोष्टीसमोर न राहता की ज्यामध्ये आपलं प्रतिबिंब पडेल, जर आपण आपलं मुख पाहू शकलो असतो तर आरसा शोधण्याची यातायात आयास सायास आपणाला करावेच लागले नसते. त्याचा अर्थ असा आहे, ज्ञानेश्वर म्हणतात निवृत्तीनाथ जे त्यांचे गुरु आहेत त्यांच्यासमोर उभं राहिल्याखेरीज किंवा त्यांच्यासमोर नतमस्तक झाल्याखेरीज आपणाला आपण नेमके कोण आहोत ते कळू शकणार नाही. अशा अर्थी ही ओवी आहे. दृष्टी मागे फिरवूनी जरी मुख सौंदर्य पाहता येई, तरी का लागती सायास आयास दर्पण धांडोळणी. आरशाची शोधाशोध करायचीच गरज नसेल जर आपणाला स्वतःला पाहण्यासाठी आरसा हवा असा वाटत नसेल तर, म्हणजे स्वतःला पाहायचं असेल, मुखशोभा पाहायची असेल तर आरशाची गरजच लागते. अन्यथा आरसा शोधण्याची यातायात खटपट कोण कशाला करील? जर दृष्टी मागे वळवली म्हणजे दृष्टी आरशासमोर आणली नाही तरीही जर आपण आपणाला पाहू शकलो तर दर्पण किंवा आरसा शोधण्यासाठी आयास सायास धडपड करायची काही गरजच नाही. दृष्टी मागे फिरवणी जरी मुख सौंदर्य पाहता येई, तरी का लागती सायास आयास दर्पण धांडोळणी. ओवी क्रमांक 141. किंवा रात्र जाई दिनमणी येई, मूळ तेजोनिधी काय सूर्यपण येई. आता रात्र गेली आणि दिनमणी म्हणजे सूर्य आला, किंवा सूर्य आला आणि रात्र गेली, त्याच्यामध्ये दिवस आला रात्र गेली, रात्र गेली दिवस आला असं जरी आपण काही म्हटलं तरी सुद्धा दिवस रात्र येवत किंवा जावत मूळ जो तेजो निधी म्हणजे तेजाचा महासागर आहे सूर्य, त्याचं सूर्यपण कधी जातं का? म्हणजे सूर्य उदित झाला अनुदित झाला ही जी आपली भाषा आहे त्यामुळे म्हणजे रात्र येणे आणि दिवस जाणे किंवा दिवस येणे आणि रात्र जाणे यातल्या कुठल्याही स्थित्यंतरामुळे सूर्याचं सूर्यपण म्हणजे सूर्याचं तेज कधीच नष्ट होत नाही. सांगायचा मुद्दा, सूर्य सदा उदितच असतो. पृथ्वीच्या त्याच्या भोवती फिरण्यामुळे दिवस रात्र येतात, पण दिवस रात्र आले म्हणून सूर्याचं सूर्यपण कधी नष्ट होत नाही, तो सदा उदितच असतो. तसंच निवृत्ती हे जरी वृत्ती राहित्यात असले तरी सुद्धा त्यांचं जे ज्ञान सूर्यपण आहे, अज्ञान नष्ट करणारं ज्ञान प्रकाश रूपी त्यांचं तेज आहे, ते कधीही नष्ट होत नाही. ओवी क्रमांक 142. म्हणून ज्यापासून बोध करून घ्यावा, ऐसा नसे माझा गुरु निवृत्ती, ज्यासी कोण्या प्रमाणाने नये सिद्धता, स्वठाई जो स्वयंभू स्वयंसिद्ध. म्हणून ज्ञानेश्वर माऊली म्हणतात, माझे गुरु निवृत्ती दादा हे इतर प्रमाणाने सिद्ध करावे असे नाहीतच नाहीत, ते स्वतःचे ठाई स्वयंसिद्ध आहेत, ते स्वतःच जन्मसिद्ध ज्ञान सूर्य आहेत. अशा अर्थी स्वयंभू स्वयंसिद्ध असलेले माझे निवृत्ती गुरु इतर कुठल्या प्रमाणाने सिद्ध करावे असे नाहीतच, ते तर कुठल्याही प्रमाणांच्या पलीकडे स्वयेच स्वप्रमाण स्वयंसिद्ध ज्ञानसिद्ध आणि ज्ञानपूर्ण स्वतःचे स्थायी सहज ज्ञानसूर्य म्हणून ते प्रकाशित असतात. ओवी क्रमांक 143. काही करणेपणी नसे जो निवृत्ती, सहज सनिवृत्ती जन्मा येई, ऐशा स्वामी पुढे त्याचा चरण रज, विना वंदन सहज वंदित असे. जो निवृत्ती देव माझा आहे तो काही करतो किंवा काही करत नाही असं नाही. निवृत्ती देव काही करून वृत्तीवर येईल असंही नाही आणि वृत्ती आटोपून निवृत्त होईल असंही नाही. निवृत्ती देव जन्मताच सहजतेनेच जात्याच, याचा अर्थ जन्मताच निवृत्ती देव पूर्ण निवृत्ती रूपाने म्हणजे पूर्ण उदासीन भावाने जन्माला आले आहेत. ऐशा स्वामी पुढे त्याचा चरणरज, असा हा जो माझा स्वामी निवृत्ती देव बंधू निवृत्ती देव, त्याच्या पुढे त्यांच्या चरणाच्या धुळीसारखा असलेला मी ज्ञानदेव विना वंदन सहज वंदित असे. निवृत्ती पुढे काही करावं तर ते शक्य नाही, काही न करावे तर ते शक्य नाही. तर निवृत्ती सहजतेनेच निवृत्त आहेत, ते जन्मालाच वृत्तीरहित म्हणून आलेले आहेत. असा माझ्या थोर गुरुबंधू पुढे मी वंदन न करताही त्यांच्या पुढे त्यांच्या समोर गेल्यानंतर इतका काही लीन होतो की विना वंदन वंदन करीत असे, की नमस्काराची यातायात न करता सुद्धा मी त्यांच्या चरणासमोर गेल्यानंतर माझं मी पण नष्ट होतो, माझा त्यांच्यामध्ये लोप होतो. आता प्रकरण 3, वाचारुण निरसन. निरसन म्हणजे फेड, म्हणजे गुरुची स्तुती करणं, गुरुबद्दल लिहिणं, यासाठी वाचा लागते. आणि वाचा अर्थातच परापश्यंती, मध्यमा आणि वैखरी अशा चार तऱ्हेच्या चत्वार वाचा आहेत. आता त्या वाचेच्या ऋणातून ज्ञानदेव माऊली मुक्त होऊ पाहतात. म्हणून या प्रकरणाचं नाव आहे वाचारुण निरसन किंवा वाचारुण फेड. आता तुम्हाला सांगतो की अन्यत्र ज्या तऱ्हेच्या ओव्या आहेत, म्हणजे भले ते स्वामी स्वरूपानंदांनी केलेलं रूपांतर असो, कुलकर्णी म्हणून आहेत त्यांनी केलेलं रूपांतर असो, खुद्द माऊलीने लिहिलेलं असो, त्याच्यातील अर्थाला आणि तत्वाला बाधा न येता योग्य तेवढं स्वातंत्र्य घेऊन, स्वैर, स्वैर याचा अर्थ स्वातंत्र्य, परंतु वाजवी स्वातंत्र्य घेऊन अर्थवाद न येता, अर्थाला बाधा न येता जे लिहिलेलं आहे त्या पद्धतीने ही प्रकरण 3 वाचा ऋण निरसन किंवा वाचेच्या ऋणाची फेड या प्रकरण 3 मधील पहिली ओवी आणि अनुक्रमे 144 ओवी या दृष्टीने आपण पाहावी. आता प्रथम ती जी ओवी आहे त्याचा गद्य अर्थ सांगतो, म्हणजे एकदा ओवी वाचून आपल्या लक्षात येईल. तर या प्रकरणाच्या सुरुवातीला ज्ञानेश्वर माऊली म्हणतात, अशा प्रकारे गुरुस्तवन करता करता गुरुचरणाशी शरणागत झालेली माऊली म्हणजे ज्ञानदेव स्वतःला गुरुचरणाची धूळ म्हणजे गुरुचरण रज समजतात आणि निवृत्तीनाथांच्या सन्मुख राहून सोहम सोहमचा अखंड सबाह्यांतर जप केवळ मौखिक नव्हे तर दृढ आंतरिक श्रद्धेने, खरे तर वाचा मौनानेच, म्हणजे खरे तर वाचा मौनात नेऊनच करतात. ते जाणतात की गुरु शिष्यपण वास्तवात एकच आहे. जरी भुईमुख द्विदल तेलबिया असली जरी भुईमुग ही द्विदल तेलबी असली तरी भुईमुग म्हणजे शेंगदाणा म्हणून तो एकच असतो. तसेच गुरु शिष्यपण जीव शिवपण दोन पाती किंवा दोन भाग हिस्सा वाटले तरी ते प्रथम आणि अंतिमता आत्माच म्हणजे आत्मतत्वच आहे. म्हणून first and final soul is everywhere, सर्वत्र आहे तो प्रथम आणि अंतिम आत्माच. म्हणून first and final soul is everywhere, प्रथम आणि अंतिमता सर्वत्र आत्माच आहे. या सर्व ज्ञान जाणीवेतून ज्ञानेश्वर माऊली परा पश्यंती मध्यमा वैखरी या चत्वार वाचेचे ऋण फेडतात. खरे तर वाचा हे अविद्येकडून घेतलेले ऋण आहे. ते फेडणे म्हणजे मौनात जाऊन आत्मलीन होणे किंवा गुरुमध्ये शिष्याने प्रवेशून आपले वेगळे असणे, भेद आपले वेगळे असणे पण किंवा भेदरूपी असणे पण, असं जे अज्ञान आहे ते नष्ट करणं. आता अज्ञान म्हणजे तरी काय? अज्ञान म्हणजे वेगळेपण. अज्ञान म्हणजे काय? मी आहे अशी अहंता. तर जरी वाचेने आपण वाचेचे ऋण फेडायचं म्हटलं आणि वाचेने आपण गुरुची स्तुती केली तरी सुद्धा गुरुची स्तुती करताना मी माझ्या गुरुची स्तुती करतो असं उलट्या बाजूने एक अज्ञान निर्माण होतच. म्हणून वाचेचे ऋण फेडताना एक काळजी घेतली पाहिजे की वाचेचे ऋण फेडताना जरी वाचारूपी आपण गुरुची स्तुती केली तरी तीच वाचा आपल्यामध्ये मी गुरुस्तुती करतो अशा तऱ्हेचा अहंकार निर्माण करू शकते. म्हणून वाचेचे ऋण फेडणं याचा अर्थ खरं सांगायचं म्हणजे निर्वाच किंवा मौनातच गुरुची स्तुती करणं. अशा अर्थी प्रथम वाचेने गुरुची स्तुती केली आणि त्याच वाचेमधील अहंकारभावाला वेगळेपण आलं, म्हणून निर्वाच किंवा निर्भाष पद्धतीने जर आपण गुरुस्तवन केलं तर आणि तरच वाचेचे ऋण फेडू शकते. म्हणजे वाचा हे एका बाजूने गुरुचं ऋण फेडण्यासाठी उत्तम साधन आहे, एका बाजूने जीवनमुक्तीसाठी चत्वार वाचा उपयोगी पडते, परंतु तीच वाचा मी जीवनमुक्त झालो असा बोध देते तेव्हा अहंकाराला जन्म देते. म्हणून वाचा हे गुरुस्तवन, परमेश्वरी स्तवन, आत्मस्तवन यासाठी कितीही उपकारक साधन असलं तरी सुद्धा शेवटी वाचा हे अज्ञानच आहे. कारण आपण एक करताना, एकाच कौतुक करताना कळत न कळत आपल्यामध्ये मी त्याचं कौतुक करतो, मी गुरुची भक्ती करतो, मी देवाची भक्ती करतो असा अहंकार निर्माण होतो. म्हणून खरे तर वाचा हे अविद्ये करून घेतलेले ऋण आहे, ते फेडणे म्हणजे मौनात जाऊन आत्मलीन होणे किंवा गुरुमध्ये शिष्याने प्रवेशून आपले वेगळे असणे पण भेदरूपी अज्ञान नष्ट करणे. तर अशा अर्थी आता हा जो 144च्या ओवीचा प्रपंच आहे तो वाचा. वंदन करिता गुरुचरण शरण गुरुचरण रज, ज्ञानदेव सन्मुख निवृत्ती देव, चार वाचा ऋण फेडे, सोहम सोहम सबायंतरी जपुनी, नव्हे केवळ मौखिक परी आंतरिकही, जाणून गुरुशिष्यपण एकत्व, भासे द्विदल परी एकदल भुईमुग, गुरुशिष्य जीव शिव एका आत्म्याची चपाती. गुरुचरण अशी शरण झालेले आणि गुरुचरणाची धूळ म्हणून समजणारे ज्ञानदेव निवृत्ती देवासमोर येतात आणि सोहम सोहम, I am that, I am that म्हणजे मी आत्मा आहे, आत्मा म्हणजे मी आहे, असं असं बाह्यांतरी जपून, म्हणजे प्रत्यक्ष बोलून आणि मनामध्ये सुद्धा तो भाव धरून सोहम सोहम असा जप करून परापश्यंती मध्यम आणि वैखरी या चारही भाषेचं ऋण निवृत्ती देव फेडतात. आणि हे सोहम सोहम म्हणताना ते केवळ मौखिक नसते तर आंतरिकही असते. ती केवळ दर्शनी पूजा नसते तर ती मानसिक पूजाही असते. कारण गुरु शिष्यपण हे एकत्वच आहे हे ज्ञानदेव माऊली जाणतात. जसं भुईमुगाची जरी दोन दल असली तरी भुईमुग हा खऱ्या अर्थाने एक दल तेल बीज आहे. म्हणजे भुईमुगाची दोन जरी दल असली तरी मूलतः भुईमुग एकच तेल बिया वर्गातील धान्य आहे. त्याच पद्धतीने गुरु शिष्य जीव शिव ही दोन भासली तरी आत्मारूपीच एकाच एक दल आत्म्याचीच ती दोन पाती म्हणजे दोन अंगे आहेत, असा या 144च्या ओवीचा अर्थ आहे. तेव्हा वाचक हो, तेव्हा श्रोते हो, अत्यंत काळजीपूर्वक हे जे सांगितलं आहे ते ध्यानात घ्या. आता पुढे ओवी क्रमांक 145. चत्वार वाचा जीवात्म्याची निद्रा संपविती, आत्मजागृती पहाटवती, जीवी शिवत्वा जागविती, तरीही निद्रा न संपे शिवत्वी जीव जागूनही, अहंकारूपे मी म्हणून उरे. मग या सॉरी, पुढची एक पाचवी ओळ आहे. मग या जागृती कैसे कोणी का म्हणे. ऐका, परत ऐका, एक ओळ राहिली वाचायची. चत्वार वाचा जीवात्म्याची निद्रा संपविती, आत्मजागृती पहाटविती, जीवी शिवत्वा जागविती, तरी निद्रा न संपे शिवत्वी जीव जागू नाही, अहंतारूपे मी म्हणून उरे, मग या जागृती कैसे कोणी का म्हणे. चत्वार वाचा मुळे म्हणजे परापश्यंती मध्यमा आणि वैखरीमुळे जीवात्म्याची निद्रा संपते. म्हणजे जीव अज्ञानातून ज्ञानात येतो आणि स्वतःला जीवपणी न पाहता तो शिवपणी म्हणजे आत्मा म्हणून पाहतो. म्हणजे चत्वार वाचेमुळे आत्मजागृतीची पहाट येते आणि जीवामध्ये शिवत्व जाग होतं. तरी निद्रा न संपे शिवत्वी जीव जागू नाही. तरी सुद्धा जीवामध्ये शिवत्व जाग झालं तरी अज्ञानरूपी निद्रा संपत नाही, कारण अहंतारूपे मी म्हणून उरे. म्हणजे जीवाला शिवत्वाचा बोध झाला तरी आता तो पूर्वी मी जीव आहे म्हणायचा, आता तो मी शिव आहे म्हणतो. म्हणजे शिव होऊन सुद्धा जर मीत्व राहत असेल तर अज्ञान नष्ट झालं असं म्हणता येत नाही. मग या जागृती कैसे कोणी का म्हणे, मग या जागृती कैसे कोणी का म्हणे. म्हणजे चत्वार वाचेमुळे जरी जीवाला शिवत्वाचा बोध झाला तरी सुद्धा शिवत्वाचा बोध झाल्यानंतर मी शिव आहे असा अहंकारूप भाव निर्माण होतो. असं असताना निद्रेतून जागा झालेला जरी म्हटलं तरी त्या जागेबरोबर अज्ञानातून ज्ञानावर आला तरी त्या ज्ञानाबरोबर जर मी म्हणून अहंकारूपे तो उरतच असेल तर याला जागृती कसं आणि कोणी का म्हणावं, तर याला जागृती कसं आणि कोणी का म्हणतात असा हा प्रश्न आहे. म्हणजे जीव आपण जन्मलो हे समजतो, ही वास्तवात अविद्याच आहे. तिचा म्हणजे मी माझे या अहंतेचा नाश म्हणजेच अविद्येचा नाश आणि शिव आत्मभानरूपी विद्येचा उदय. म्हणून जीव आपण जन्मतो हे वास्तवात अज्ञानच आहे, ती अविद्याच आहे. परंतु त्याचा नाश होताना जर मी माझी अहंता आली तर अविद्येचा नाश झाला आणि विद्या आली म्हणावं, तर अहंतेचा उदय झाला म्हणजे परत अविद्या अशी ना तशी राहतेच. अशा अर्थाने जीव आपण जन्मलो हे समजतो ही वास्तवात अविद्याच आहे. तिचा नाश म्हणजे मी माझ्या अहंतेसहित जीवत्वाचा नाश झाल्याखेरीज शिव किंवा आत्मभान रूपी विद्येचा उदय होत नाही. तेव्हा चत्वार वाचा हे अहंतेचे ऋण आहे याचा अर्थ चारी भाषाने जरी देव कळला, आत्मा कळला, तरी त्याच भाषेमुळे जर अहंतेला स्थान निर्माण झालं तर एका बाजूला चत्वार वाचा आपणाला देवाचा बोध देते आणि दुसऱ्या बाजूला तीच चत्वार वाचा आपल्याला अहंकार, घमेंड किंवा गर्वाची निर्मिती करत असेल तर चत्वार वाचा ही बोध भाषा असून सुद्धा दुसऱ्या बाजूने अहंकाराला जन्म देईल तर ती सुद्धा विद्याच आहे. हे नीट समजून घ्या. आता 146 क्रमांकाची ओवी. अन्यथा परादी चत्वार वाचा साचारे जीवा देती मुक्त दशा, जीवा संगे भोवती कष्ट दशा, मिथ्या अविद्या बंधनातून जीवा सोडवाया. जर चत्वार भाषेमुळे मी माझे पण निर्माण झालं नाही तर मात्र अन्यथा परादी चत्वार वाचा, अन्यथा तर मात्र परापश्यंती मध्यमा वैखरी ह्या चारी भाषा जीवाला मुक्त दशा देतात. आणि जीवाला मुक्त दशा देताना जीवाबरोबर या चारी भाषा जीवाला मुक्ती देता देता स्वतः सुद्धा कष्ट दशा भोगतात आणि मिथ्या विद्या बंधनातून, म्हणजे मी जन्माला आलो मी मरणार त्या खोट्या कल्पनातून बंधनातून जीव सोडवायला, जीवाला मुक्ती द्यायला त्या उपकारक ठरतात. म्हणजे जर चत्वार भाषेमुळे अहंकार निर्माण झाला नाही तर निश्चितच या चत्वार भाषा जीवाला मुक्ततेकडे नेतात आणि जीवाला मुक्ततेकडे नेताना त्या चारही भाषा जीवासहित स्वतः कष्टदशा भोगतात, परंतु जीवाला मुक्तीचा मार्ग, अविद्या बंधनातून सोडवण्याचा मार्ग अंतिमताच्या सिद्धीस नेतातच नेतात. अशा अर्थी जर अहंता निर्माण झाली नाही तर मात्र चत्वार भाषा त्या म्हणजे परापश्यंती मध्यमा वैखरी त्या चारही तऱ्हेच्या भाषा निश्चितच खऱ्या अर्थाने उपकारक आहेत. अन्यथा परादी चत्वार वाचा साचारे जीवा देती मुक्त दशा, जीवासंगे भोगती कष्ट दशा, मिथ्या अविद्या बंधनातून जीवा सोडवाया. देह जाई संगे हात पाय जाती, मनोनाशे इंद्रिय नाश होई, जैसा भानुनाशे किरण संभार जाई. देह गेला की देहाबरोबर हातपाय जातात, म्हणजे हातपाय हलेनासे होतात. मनाचा नाश झाला की मन गेलं की इंद्रियही नष्ट होतात. याचा अर्थ इंद्रियांवर नियंत्रण करणार जर मनच गेलं तर इंद्रिय असून नसल्यासारखी होतात. जैसा भानुनाशे किरण संभार जाई. जसा भानुनाश म्हणजे सूर्य मावळला की संपूर्ण किरण रूपी जाळे नष्ट होते, त्याच पद्धतीने देह गेला की हातपाय जातात, मनाचा नाश झाला की इंद्रिय नाश होतो.
निद्रा संपण्याआधी स्वप्नलय होई, तैशाचारी वाणी फिरती माघारी अविद्या लोपाआधी. आता हे कशासाठी सांगितलेलं आहे, तर अविद्या जेव्हा संपते, चारी भाषेंचा योग्य वापर करून जेव्हा अविद्या संपते म्हणजे जीवाचं बंधन संपतं आणि अर्थातच अहंतेचा उदय होत नाही, अशी जेव्हा स्थिती असते तेव्हा अविद्या संपते, म्हणजे जीवाची जीवदशा संपते, अर्थातच त्याचा अहंकार संपतो. आणि जीवाची जीवदशा संपण्याआधी, अहंकार संपण्याआधी त्या चारी भाषांना कल्पना येते की आता जीव मुक्त झाला, म्हणून जीवाची जीवदशा संपण्याआधी चारी वाणी माघारी फिरतात, म्हणजे आधी चारी वाणी नष्ट होतात आणि मग जीव मुक्त होतो. या पद्धतीने झोप संपण्याआधी स्वप्नाचा लय होतो. म्हणजे चारी भाषा जीवाला बंधनातून मुक्त करण्यासाठी उपयोगी ठरतात. जीव अज्ञानरूपी बंधनातून मुक्त होण्या अगोदर म्हणजे त्यांना खात्री पटली की आता जीव अज्ञानरूपी बंधनातून मोकळा झाला आहे की आधी चारी वाणी माघारी फिरतात आणि मग जीव अर्थातच बंधनातून मोकळा होतो. ज्या पद्धतीने झोप संपण्याआधी स्वप्न संपतं, म्हणजे झोप आहे तोपर्यंत स्वप्न आहे, परंतु झोपेतून जागा व्हायच्या दरम्यान आधी स्वप्न संपतं, तसं जीव मुक्त होण्याआधी चारी भाषा माघारी फिरतात. लोह वितळे परी लोह रसौरे, लाकडे जळती परी अग्निरूपे उरती. आता लोखंड वितळलं तरी सुद्धा लोखंडाचा रस किंवा लोहभस्म म्हणून उरतच उरत. तसंच लाकडे जळतात खरी, लाकडे जळून नष्ट होतात खरी, परंतु तीच लाकडे अग्निरूपाने उरतात. इथे सांगायचा एवढाच भाव आहे की जीव गेला तरी जीव सुद्धा शिवरूपाने आत्मरूपाने उरतो. क्षार पाण्यामुळे परी क्षार पाणी रूपे उरे, निद्रा जाई परी जागृती अहम रूपे उरे. निद्रा जाऊन जाग आली तरी जाग आल्यावर मी किंवा अहंभाव निर्माण होतो किंवा अहंभाव जागा होतो. ही एक तऱ्हेची निद्रा किंवा अज्ञानच आहे. क्षार पाण्यामुळे परी क्षार पाणी रूपे उरे. खारटपणा किंवा मीठ पाण्यात मिळतं आणि नष्ट होतं, परंतु पाणीच खारट होऊन वेगळ्या अर्थाने क्षार किंवा मीठ उरतच उरतं. तसंच निद्रा जाई परी जागृती अहम रूपे उरे. तसंच झोप गेली, झोपेत मी गेलेला असतो, परंतु झोप गेली की जाग आली तरी परत मी म्हणजे अहंभाव जागा होतो.
तैशाया चतुर्वाणी अविद्येसह स्थूल रूपे जीवानिशी नष्टती, तरी तत्वज्ञान बोध रूपे फिरुनी उठती अहम ब्रह्मरूपी. तशा या चतुर्वाणी आहेत. परापश्यंती मध्यमा वैखरी या अशा प्रकारच्या भाषा आहेत किंवा परापश्यंती मध्यमा वैखरी हे असे चार भाषेचे प्रकार आहेत की स्थूल रूपे जीवानिशी नष्टती, की स्थूल रूपाने जीव जातो तेव्हा त्या नाहीशा होतात, परंतु जीव गेला तरी सुद्धा एक जीव गेला त्याच्या अंतर्गत या असलेल्या चार भाषा जरी गेल्या तरी सुद्धा जीव जाऊन सुद्धा त्या उरतातच. आणि तत्वज्ञान बोध रूपे करुणी उठती अहम ब्रह्मरूपी. म्हणजे जीव जातो त्या चारी भाषा जातात तरी सुद्धा तत्वज्ञान रूपाने परापश्यंती मध्यमा वैखरी या चार भाषा शिल्लकच राहतात. नव्हे अहम ब्रह्मास्मी अहम ब्रह्मास्मी अहम ब्रह्मास्मी हा जो असं म्हणतात सोहम सो ध्वनी चालू असतो, तो ध्वनी म्हणजे दुसरं दुसरं काही नसून जीवाला सोडून जरी चारी भाषा गेल्या तरी जीव गेल्यानंतर अहम ब्रह्मास्मी रूपे ते असं म्हणतात, निनादतच असतात. नव्हे ज्याला ज्याला ज्ञानाचा बोध होतो त्याला त्याला त्या भाषा अहम ब्रह्म अहम ब्रह्म अहम ब्रह्म ही जाणीव करून देत राहतात. म्हणजे एका बाजूने जीवाची जीवदशा संपता संपता चारी भाषा जातात, जीव असता असता चारी भाषा त्याला परमेश्वर प्राप्ती करून देतात. परंतु परमेश्वर प्राप्ती होते असं लक्षात आलं, जीव मुक्त होतो असं लक्षात आलं की चारी भाषा आधी जातात आणि जीव नंतर मुक्त होतो, तरी सुद्धा जीव गेल्यानंतर सुद्धा त्या चारी भाषा अहम ब्रह्मास्मी या तत्वरूपाने किंचित का होईना अहम भावाने उरतातच उरतात. तर आता आपण प्रकरण 3 वाचा ऋण निरसन यातील 144 ते 151 ओव्यांपर्यंत निरूपण ऐकलं. प्रकरण 2 पूर्ण झालं. प्रकरण 3 वाचा ऋण निरसन किंवा वाचेचं ऋण फेडणं अशा अर्थी या पुढील ओव्या 144 पासून 151 पर्यंत आपल्या वाचून निरूपण करून पूर्ण झाल्या. तर आतापर्यंत सज्जन श्रोते हो, आपण प्रकरण 2 पूर्ण केली आणि तिसऱ्या प्रकरणाकडे आता आपण अग्रेसर झालेलो आहोत. एकूण 1 ते 151 ओव्या आपल्या अर्थासहित निरूपण करून सांगून झाल्या. अस्तु, धन्यवाद. शुभ दिन.